आदिवासी आहे आणि धनगर ही जात आहे, त्यामुळं हा विसंगत याच्यामध्ये हायकोर्टाने निर्णय दिलाय, याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांचं हे फेटाळून निर्णय दिलेला आहे, हायकोर्टाचा निर्णय कायम केला आहे, त्यामुळं ते ST मध्ये येत नाही. असं असताना राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना बोलून त्यांच्या दबावाला बळी पडून ते निर्णय घेण्याचं त्यांना आश्वासन दिले आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्रातले सगळे आमचे आदिवासी आमदार, आमचे जे उपसभापती आहेत झिरवाळ साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली आज मुंबईमध्ये बसलेले आहेत. त्याला पाठिंबा म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व आता आमचे एकूण 4-5 प्रश्न आहेत की 1996ला पेसा कायदा आला, त्याची अंमलबजावणी आजपर्यंत झाली नाही. म्हणजे सरकार कायदा तयार करतं पण त्याची अंमलबजावणी, म्हणजे आदिवासींसाठी कायदा करायचा पण त्याची इम्प्लिमेंटेशन करायची नाही, हे यांचं धोरण आहे. दुसरा 2001 साली, 2002 2001 साली जात पडताळणी कायदा आला, तो का आला? तर आदिवासींमध्ये 57% घुसखोरी झालेली आहे, ती थांबवावी म्हणून जातीची पडताळणी करण्यासाठी कायदा केला, त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्याचं सर्क्युलर 18 मे 2013ला काढलं, ते परत दाबून ठेवलं, आज त्याला 5-7 वर्ष झाली, याची अंमलबजावणी नाही. तिसरा जो सगळ्यात महत्वाचा का वन अधिनियम नावाचा कायदा ज्या वेळेला डाव्या आघाडीचे 62 खासदार होते त्यांनी सत्ता मागितली नाही, आदिवासींसाठी कायदा करा, जे जमिनी कसतात त्या त्यांच्या नावावर करा, त्यावेळेला मंत्रिपद न घेता आघाडीत मंत्रिमंडळात न जाता तो कायदा करायला त्याची अंमलबजावणी आज 3 लाख आदिवासींचे अर्ज नाकारलेले आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये ज्यांच्या बाजूने निकाल दिला त्याला सुद्धा सरकारने हे केलेलं आहे. आणि म्हणून संपूर्ण ग्रामपंचायत अधिनियमाची जर अंमलबजावणी झाली असती देशांतर्गत तर त्या आमचे जे पारंपरिक वन अधिनियमांतर्गतचे जे आमचे वहिवाटीचे जे हक्क आहेत गावाचे ते सुरक्षित राहिले असते. आज संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात धरणं बांधली, आदिवासी विस्थापित केला, पुनर्वसन कायदा आहे, परंतु त्याची अंमलबजावणी केली नाही. घटनेप्रमाणे सर्व जाती धर्मांच्या मुलांना शिक्षण दिलं पाहिजे, परंतु त्याने आता सगळं खाजगीकरण करून शाळा 20च्या आतपट असेल तर शाळा बंद करण्याचा याच्या सगळ्यात मोठी हानी ही आदिवासींची होणार आहे. आणि म्हणून हे खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरणाच्या नावाखाली जे SC, ST, OBC यांना जे आरक्षण आहे ते हिरवण्याचं काम हे बीजेपीचं आणि केंद्रातलं आणि राज्यातलं, याचा निषेध आणि याच्यासाठी हे आमचं संपूर्ण आंदोलन चालू आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.